प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास जवसाची चटणी, हिवाळ्याचे दिवस आहे, जवस म्हणजे हे आरोग्यदायी असते, आपल्या शरीराला उपयोगी असते आणि हिच्या आरोग्याच्या दृष्टीने भरपूर फायदे होतात. तर ही जवस एक वाटी घेतली तर हिला आपण काय करायचं, आम्ही पूर्वीचे लोक असंच करत होतो, जवसाची चटणी, तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी हिवाळ्याच्या दिवसात चांगली खमंग लागते. आता मी गॅस पेटवते आणि कढई ठेवली, त्याच्यामध्ये आपण हे तीळ खमंग भाजून घ्यायची. एक वाटी तीळ घेतली, ते भाजून घेतली, खमंग भाजून घ्यायची, तिला असं हलवायचं. बघा हलवायचं, फुटली, ते फुटायला लागली म्हणजे काय करायचं, आपण थोडं झाकण ठेवायचं, म्हणजे ते उडणार नाही. कारण मी अगोदरच अशी मोठी कढई घेतली आहे, ते उडाले म्हणजे इकडे आपल्या सगळ्या गॅसवर पसरते. आणि अशा प्रकारे हे तीळ भाजून घ्यायचे. बघा कशी लाल असा चमकते. आणि तीळची चटणी म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं खूप उपयुक्त असते. फुटते बघा, गॅस कमी करते आता. ही फुटायला लागली म्हणजे काय करायचं, गॅस कमी करायचं, कारण ते उडणार नाही, ते उडणार नाही. असा गॅस थोडा कमी करायचा, कमी करायचा गॅस कमी. बघा लाल होतंय, लाल होतंय. जास्त जळू पण द्यायचं नाही, जास्त जळाले किंवा जास्त लाल झाली की मग काय होतं, कडू लागते ती, म्हणून जास्त जळू द्यायचं नाही. आता कमी गॅस करते, असं द एक मिनिट झाकण ठेवते, ते फुटते तोपर्यंत. गॅस कमी आहे, आपला गॅस कमी आहे, टेम्परेचर कमी आहे आणि ते फुटते. मी आता गॅस बंद करते, जास्त जळू द्यायची नाही, फुटेच आहे ते. गॅस बंद केला तरी फुटतेच आहे, तरी फुटतेच आहे. बघा झाली लाल जर्द झाली. आता आपण काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं, हे मिक्सरचं भांडं घ्यायचं. आता ह्या वाटीभर तिळेला किती तिखट लागतं हे बघा, दोन चमचे तिखट घेते मी, दोन चमचे तिखट घ्यायचं. ज्याला जास्त तिखट लागत असेल त्यांना जास्त घेतलं तरी चालतं. आणि अशा लसणाच्या पाकळ्या अशा घ्यायच्या, ह्या लसणाच्या पाकळ्या इतक्या घ्यायच्या. बघा इतक्या लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या बरं का, थोडी गार होऊ द्यायची हिला. लसणाच्या पाकळ्या इतकं घ्यायचं आणि मी त्याला असं थोडं फोडून घेतलं की ज आपले जवस बारीक झाले तर लसूण जाड राहील म्हणून. तर हे पण टाकायचं याच्यामध्ये. आता ह्या वाटीभर चट त्या जवसला किती तिखट लागतं नाही मीठ लागतं, तर हे एवढं घ्यायचं, खारी करायची नाही, एवढं मीठ पुरेसं झालं. आता हे झालं आपलं साहित्य. लगेच आपण काय करायचं, हे जे असतं जवस हे याच्यामध्ये टाकायचे, टाकायची याच्यामध्ये टाकायची. झाली आहे थंडीची, टाकायची. फुटली, लाल झाली आहे, मग आपण टाकून द्यायची. हे झालं. आता मिक्सरमध्ये एका सेकंदामध्ये चटणी तयार होते. एका सेकंदात चटणी तयार. जास्त बारीक पिंडा पण होऊ द्यायचा नाही. हे बघा, झाली आपली तिळाची चटणी तयार, जवसची चटणी तयार, आरोग्यदायी आणि खमंग वाससुद्धा सुंदर येतोय. बघा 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 बघा, जास्त बारीक पण पिंडा करायचा. हे बघा, हे आपली तिळाची आपल्या जवसाची चटणी पाच मिनिटात मी तुम्हाला करून दाखवली. आणि हे खायला आरोग्याच्या दृष्टीने खूप उपयुक्त असते. माझे दोन चॅनल आहे, रसभरीत काव्य आहे आणि सरल जीवनधारा आहे. सरल जीवन झाल्यावर रे रेसिपी असतात, आपल्या भारतातील पहिल्या महिला पहिले प अशी माहिती असते. आणि हे दुसरं चॅनल आहे माझं सरल जीवनधारा, याच्यावर रेसिपी करत असते मी. आणि रसभरीत काव्यावर डोहाळे गीत, पाळणा गीत असं चालतं. आता ही चटणी तुम्हाला करून दाखवली आणि खाऊन पण बघा. आता हे वाटेमध्ये घेते हां, आणि हे खूप खायला रुचकर लागते. आता मी काय केलं, याच्याबरोबर बाजरीची भाकरी केली आहे. बाजरीची भाकरी <laughs> बाजरीची भाकरी बघा किती सुंदर बाजरीची भाकरी, त्याच्याबरोबर मिरचीचं लोणचं आणि हे तिळची चटणी. हिवाळ्याच्या दिवसात मस्त खा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.